नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण हरतालिका उपवास आपण करतो, त्याची तिथी काय आहे म्हणजे वेळ काय आहे आणि मुहूर्त काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. तर सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी तृतीय तिथी समाप्त होईल. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला महत्त्व आहे. उदय तिथी म्हणजे उगवत्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार हरतालिका तृतीय व्रत शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. या दिवशी पूजेचा मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तर हरतालिका तृतीया तिथीला सकाळी पूजा करणे शुभ मानले जाते. त्यानुसार सकाळी लवकर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. स्वच्छ वस्त्र परिधान करून हातात जल घेऊन निर्जला व्रताचा आपण संकल्प करा. व्रतादरम्यान तुम्ही फळाचे सेवन करू शकता. या दिवशी सा साजशृंगारात शक्यतो हिरवा रंग वापरा. घरातील देवघर पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर पूजेच्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल कापड अंथरून त्यावर शिवपार्वतींची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. गणेश पूजनाने हरतालिका पूजेला सुरुवात करा. गणपतीलाही दुर्वाही अर्पण करा. यानंतर यानंतर महादेवांना बेलपत्र आणि देवी पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. शेवटी शिव आणि माता पार्वतीची आरती करवा करा. सर्व लोकांना प्रसादाचे वाटप करा. तर अशा पद्धतीने तुम्ही हरतालिकेचे पूजा करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा.